उधाण वारा by Taslima Nasreen. Taslima Nasreen यांच्या आत्मकथेचा आमार मेयेबेला चा हा दुसरा भाग. या आत्मकथेमध्ये तुम्हाला भेटणार आहेत तिचे कुटुंबीय, वडील डॉक्टर रजब अली जे एक संवेदनाशून्य आणि कोरडे गृहस्थ आहेत, आई ईदन प्रेमळ व कष्ट करून करून वाकलेली आणि कोणाचीही साधी सहानुभूती नसलेली, सतत लक्तरामध्ये वावरणारी, मोठा भाऊ नोमान कंपनीचा सेल्समॅन व त्याची अहंमन्य दिसायला सामान्य बायको हसीना मुमताज उर्फ मुमू, त्याच्यापेक्षा लहान भाऊ छोटेदा कमाल, त्याची बायको नखरेल गीता, छोटी बहीण यास्मीन, नासरीनचा कवी मित्र रुद्र, खरे नाम शाहिदुल्ला, अत्यंत ज्वलंत मानवताप्रेमी कवी, दारुडा, वेश्यागमनी, गुप्तरोगी, याने भावनेचे प्रदर्शन करून नासरीनची सही एका कागदावर घेऊन तिला पत्नी घोषित केले. तिच्याशी संबंध ठेवण्याच्या नादात तिलाही गुप्तरोगाचा चटका देऊन बसतो. यातील जवळजवळ सर्व पुरुष स्त्रियांच्या संबंधात दिलेले आहेत. डॉक्टर रजब अली यांचे एक दुसरे कुटुंब त्यांनी रईसा बेगमसोबत केलेले आहे. लग्न झाल्यापासून दोघे भाऊ बायको एके बायको या मंत्रात गुंग, नासरीनने रुद्रशी घेतलेला तलाक अशा घडामोडींनी गच्च अशी ही आत्मकथा अत्यंत वाचनीय आहे.